नमस्कार नमस्कार, माझं नाव दिनेश कोळंबकर. आता इथे स्क्रिप्ट चेंज करून दाखवतो. निफ्टी, हा निफ्टीचा चार्ट आहे. हा निफ्टीचा चार्ट ड्रॉ करून दाखवला तर हा बॉटम, हा बॉटम, हा प्रिव्हियस बॉटम आहे. हा प्रिव्हियस बॉटम त्याच्या बरोबर अपोजिट ब्रेक केलेला आहे, त्यामुळे डाऊन ट्रेंड ही स्टार्ट झालेली आहे. आता काय होऊ शकतं, तर काय होऊ शकतं आता या पुढच्या ह्याच्यामध्ये, तर ड्रॉ करून दाखवतो की पुढच्या ह्याच्यात ड्रॉ होऊन की ही इथून डाऊन ट्रेंड आलेली आहे एवढे, अजूनही डाऊन ट्रेंड येऊ शकतो. त्यानंतर पुन्हा अप ट्रेंड असा येऊन मग पुन्हा कोसळणार, मग ते कन्फर्म झालं इथे डाऊन ट्रेंड की डाऊन ट्रेंड स्टार्ट झाली, कारण व्हर्टिकल त्याने दिलेलं आहे, अजूनही व्हर्टिकल पडू शकतो. याचं कारण असं आहे की याचे महत्त्वाचे स्टॉक आहेत, हे महत्त्वाचे स्टॉक हे महत्त्वाचे स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे हे महत्त्वाचे स्टॉक कोणते कोणते आहेत, तर राईट क्लिक करतो, चेंज स्क्रिप्ट, ॲक्सिस बँक हा स्टॉक सेलमध्ये आलेला आहे. आता तो कसा आलेला आहे, तर तो कसा आलेला आहे जर दाखवायचं झालं तर ड्रॉ करून दाखवतो. हा डाऊन ट्रेंड, ही अप ट्रेंड होती, पुन्हा अप ट्रेंडला गेला, पण त्याने इथे अपोजिट साईडला ब्रेक नाही केला, म्हणजे तेजी न दाखवता खाली डाऊन ट्रेंड इथे दाखवलेली आहे. तर पुन्हा डाऊन ट्रेंड ही स्टार्ट झालेली आहे आणि ही डाऊन ट्रेंड मिनिमम 613पर्यंत कमी वेळात जायला पाहिजे. म्हणजेच इथून हा त्याचा बॉटम आहे, हा त्याचा बॉटम आहे आणि ह्या पद्धतीने म्हणजे इथे ह्या पद्धतीने जर 600पर्यंत तो यायला पाहिजे, कारण जिथून तो अपट्रेंडला गेला आहे तिथे डाऊन ट्रेंडला येऊ शकतो. त्याचा स्टॉपलॉस हा असणार आहे. त्याचा स्टॉपलॉस हा म्हणजे काय, तर 681च्या स्टॉपलॉसने सेल आहे पुढच्या काही दिवस. आता अशा प्रकारे जर स्टॉक कोणतेही जर आपण पाहायला गेलं तर HDFC यांचं शेवटचं पोर्शन, म्हणजे शेवटचं पोर्शन जर पाहायला गेलं तर हे डाऊन ट्रेंडमध्ये आहे, हे डाऊन ट्रेंडमध्ये आहे शेवटचं पोर्शन, त्यामुळे डाऊन ट्रेंड ही स्टार्ट झालेली आहे ह्यांची. उद्या जर कोसळले पुढील 3-4 दिवसात तर मार्केट अजून कोसळण्याची शक्यता आहे, म्हणून जोरदार खरेदी करू नका. जोरदार. हा बघा, हा HDFC bank, HDFC बँकने पण इथे ही डाऊन ट्रेंड चालू केलेली आहे. प्रिव्हियस बॉटमच्या खाली जाण्यासाठी तयार झालेला प्रिव्हियस बॉटम तोडलेला आहे. नावाला 1 ते 2 दिवस वर जाण्याची शक्यता आहे. रिलायन्स इंडस्ट्री, रिलायन्स इंडस्ट्रीचं काय होऊ शकतं तर रिलायन्स इंडस्ट्री, तर रिलायन्स इंडस्ट्रीने जर म्हणायला गेलं, ड्रॉ करून दाखवायला गेलं तर प्रिव्हियस लोक प्रिव्हियस वेव बघत नाहीत, बरेचसे पॅरामीटर लावून बघतात. प्रिव्हियस वेव ही इथून इथपर्यंत अशी अपट्रेंड गेलेली आहे, म्हणजे जवळजवळ एक अराउंड 125 रुपयाची अपट्रेंड आहे. मग आता काय करू शकतो, तर आता काय करू शकतो, ड्रॉ करून दाखवतो, आता हा इथून डाऊन ट्रेंड स्टार्ट झालेली आहे, हा इथपर्यंत येऊ शकतो आणि पुन्हा अपट्रेंड दाखवणार. मग त्या अपट्रेंडमध्ये लोक घुसणार, पण सेकंड ज्यावेळी डाऊन ट्रेंड चालू होते इथे, त्यावेळी इथे ब्रेक केल्यावर हा पोझिशनल सेल होणार. पोझिशनल सेल झाला, अजून हा पोझिशनल सेल नाही. आता डाऊन ट्रेंड जर झाली तर मॅक्झिमम 5 ते 6 दिवस रिलायन्स इंडस्ट्री इथे खाली येईल. त्यामुळे 5 ते 6 दिवस मार्केट खाली पण येऊ शकतं. Reliance industry, HDFC, HDFC bank हे महत्त्वाचे, ॲक्सिस बँक, हे 4 स्टॉक मी दाखवले. हे स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये जर आले तर मार्केट डाऊन ट्रेंडमध्येच राहणार. त्यामुळे अपट्रेंडची अपेक्षा करू नका.
अपट्रेंडची, बाकी काही नाही. बरेचसे स्टॉक सेलिंगमध्ये आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जर सेलिंगमध्ये असलेला स्टॉक मेटल सेक्टर हे सेलिंगमध्ये आहे. मेटल सेक्टरमध्ये टाटा स्टील तर आहे, पण बराच पडला आहे म्हणून त्याचा अपडेट नाही देत आहे. त्याचं कारण असं की टाटा स्टील आता टाटा स्टील जर म्हणायला गेलं तर ड्रॉ करून दाखवतो की का नाही देत, अजूनही पडेल तो, पण खरेदी करू नका. त्याचं कारण असं आहे, हा बघा, हा इथून इथपर्यंत बराच डाऊन ट्रेंड आहे, मग परत वर येईल आणि मग पडेल. मग अशा वेळी न देण्यापेक्षा त्याच सेक्टरमधला दुसरा डाऊन ट्रेंड आहे हिंदाल्को. राईट क्लिक करतो, चेंज स्क्रिप्ट, हिंदाल्को. म्हणजे मेटल सेक्टर पूर्णपणे डाऊन ट्रेंड आहे. मग डाऊन ट्रेंड हा बघा, आणि नुकता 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 डाऊन ट्रेंड चालू केलेला आहे. डाऊन ट्रेंड कसा चालू केलेला आहे तर ड्रॉ करून दाखवतो. हा बघा, इथे डाऊन ट्रेंड ब्रेक केलेला आहे नुकता नुकता, आणि हा टॉप आहे इकडे, तर टॉपच्या जवळ आहे, हा टॉप आहे, टॉप जवळ आहे. ज्यावेळी टॉप जवळ असतो आणि बॉटम ब्रेक करतो त्यावेळी खाली जोरदार जाण्याची शक्यता आहे पुढील 5 ते 6 दिवसात. तर डाऊन ट्रेंड या प्रकारे ओळखली जाते की त्याचा प्रिव्हियस टॉप किती जवळ आहे, किती लांब आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. तर हे व्हिडिओ मी टाकतो, हे कोणत्याही टिप्सच्या स्वरूपात नसून हे फक्त मी लोकांसाठी स्टडी मटेरियल म्हणून हळूहळू प्रॅक्टिस व्हावी, जेणेकरून एक दिवसात शिकवून नाही होत तर ते रेग्युलर अपडेट टाकून शिकता येईल म्हणून आहे. कोणत्याही प्रकारची टिप्स नाही, लोकांनी शिकावं हा त्यामागचं तात्पर्य आहे. त्याप्रमाणे ट्रेड करावा ही सवय लागावी म्हणून हे अपडेट टाकले जातात. माझा मोबाईल नंबर 7045386702. धन्यवाद.